पुरुष आणि स्त्रियांव्यतिरिक्त असलेले अन्य मतदार कोण? महाराष्ट्रात एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्यात आणि या निवडणुकांसाठी पात्र असलेल्या मतदारांची आकडेवारी निवडणूक आयोगानं जाहीर केली. यामध्ये महिला, पुरुष आणि अन्य अशा तीन प्रवर्गात निवडणूक आयोगानं आकडेवारी जाहीर केली आहे. यामध्ये पुरुष मतदार एक कोटी एक्क्याऐंशी लाख त्र्याण्णव हजार आहेत, महिला मतदार एक कोटी सहासष्ट लाख एकोणऐंशी हजार आहेत, तर इतर मतदार हे चार हजार पाचशे शहाण्णव आहेत. यातले महिला आणि पुरुष तर माहिती आहेत, पण हे चार हजार पाचशे शहाण्णव अन्य मतदार नेमके कोण आहेत, त्यांना मतदानाचा अधिकार कसा आणि कधी मिळाला, हीच महत्त्वाची माहिती या व्हिडिओतून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी सुधीर काकडे, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. मतदार यादीत महिला आणि पुरुषांनंतर असलेले अन्य म्हणजे तृतीयपंथी किंवा पारलिंगी, इंग्रजीत ट्रान्सजेंडर. भारत स्वतंत्र झाल्यानंतर एकोणीसशे बावन्नला भारतात पहिली निवडणूक झाली. महिला आणि पुरुषांनी त्यावेळी मतदान केलं, मात्र तृतीयपंथी किंवा पारलिंगींना त्यावेळच्या मतदार यादीत स्थान नव्हतं. मतदार यादीत नाव नोंदवण्यासाठीच्या फॉर्ममध्ये पुरुष आणि महिला असे दोनच पर्याय होते. मात्र तब्बल पासष्ट वर्ष उलटून जावे लागले आणि त्यानंतर आता दोन हजार चौदा मध्ये अखेर तृतीयपंथींना किंवा पारलिंगी समुदायाला आपला मतदानाचा हक्क मिळाला. आणि हे हक्क मिळण्यासाठी महत्त्वाचं ठरलं सुप्रीम कोर्टाचं NALSA judgment. NALSA judgment म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या प्रकरणानंतर सर्वोच्च न्यायालयानं तृतीयपंथींना मतदानाचा अधिकार दिला. हे NALSA judgment नेमकं काय आहे? तर NALSA अर्थातच नॅशनल लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटी विरुद्ध युनियन ऑफ इंडियाच्या या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयातला ऐतिहासिक निकाल म्हणून NALSA judgment ओळखलं जातं. हा निकाल पंधरा एप्रिल दोन हजार चौदाला दिला गेला. या निकालामुळे भारतात तृतीयपंथी किंवा ट्रान्सजेंडर ज्याला आपण इंग्रजीत म्हणतो त्या व्यक्तींच्या अधिकारांना कायदेशीर मान्यता मिळाली. तृतीयपंथींच्या हक्कासाठी लढणाऱ्या श्रीगौरी सावंत या प्रकरणात याचिकाकर्त्या होत्या आणि त्यांचा यात महत्त्वाचा रोल होता. या प्रकरणातला निकाल देताना सर्वोच्च न्यायालयानं तृतीयपंथी व्यक्तींना म्हणजेच थर्ड जेंडर म्हणून त्यांना कायदेशीररित्या मान्यता दिली. या निर्णयानुसार प्रत्येक व्यक्तीला आपलं लिंग स्वतःहून ओळखण्याचा म्हणजेच सेल्फ आयडेंटिफिकेशन ऑफ जेंडरचा अधिकार आहे. म्हणजेच लिंग बदलण्यासाठी कुठलीही शस्त्रक्रिया करण्याची सक्ती नाही आहे. हा अधिकार भारतीय संविधानाच्या अनुच्छेद चौदा जो समानतेचा हक्क देतो, अनुच्छेद पंधरा जो भेदभाव न करण्याचा हक्क देतो, एकोणीस एक अ ज्यामध्ये अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य मिळतं आणि अनुच्छेद एकवीस जे जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क देतं, या सगळ्या गोष्टी अंतर्गत हा अधिकार मिळतो असं न्यायालयानं स्पष्ट केलं. NALSA निकालातून तृतीयपंथींना थेट मतदानाचा हक्क नाही मिळाला, पण लिंगाबद्दलच्या ओळखीला कायदेशीर घटनात्मक आधार मिळाला. त्यामुळं त्यांना मतदानाचा हक्क खऱ्या अर्थानं वापरता आला, कारण त्यासाठीच्या तरतुदी या निकालानंतर करण्यात आल्या. पुरुष आणि महिलांसारखाच अन्यचा पर्याय यानंतर आला.
NALSA प्रकरणापूर्वी मतदारांच्या यादीमध्ये लिंगाच्या रकान्यात फक्त पुरुष आणि स्त्री असे दोन पर्याय असायचे, पण NALSA निकालानंतर निवडणूक आयोगानं मतदार नोंदणी फॉर्ममध्ये इतर किंवा ऑदर असे पर्याय दिले किंवा तृतीय लिंगचा पर्याय तिथे समाविष्ट केला. या पर्यायामुळे त्या सगळ्या तृतीयपंथींना किंवा पारलिंगी समुदायाला त्यांची स्वतःची ओळख सांगून तिथे नोंदणी करणं शक्य झालं. त्यानंतर न्यायालयानं स्वतःचं लिंग जाहीर करण्याचा हक्क दिल्यामुळं तृतीयपंथी व्यक्तींना स्वतःला स्त्री, पुरुष किंवा तृतीय लिंग, थर्ड जेंडर म्हणून ओळखण्याचा आणि त्यानुसार मतदान यादीत नोंदणी करण्याचा अधिकार दिला. यामुळे ते कोणत्याही भेदभावाशिवाय मतदानाच्या मूलभूत हक्काचा आता वापर करू शकतायत. हा निकाल फक्त मतदान हक्कासाठीच नाही तर तृतीयपंथी समाजाच्या सर्वांगीण कल्याणासाठी महत्त्वाचा ठरलाय, कारण न्यायालयानं केंद्र आणि राज्य सरकारांना काही महत्त्वाची पावलं उचलण्याचे निर्देश दिले, ज्यामध्ये कायदेशीर आणि सरकारी कागदपत्रांमध्ये तृतीय लिंगाची नोंद करण्याची तरतूद करणं, त्याचबरोबर तृतीयपंथी व्यक्तींना सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला वर्ग म्हणून घोषित करणं आणि त्यांना शिक्षण व सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्यासाठीची पावलं उचलणं, त्याचबरोबर तृतीयपंथी समाजासाठी आरोग्य, शिक्षण आणि सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी विविध कल्याणकारी योजना तयार करणं, भेदभावावर बंदी करणं, यामध्ये शिक्षण, रोजगार आणि सार्वजनिक ठिकाणी तृतीयपंथी व्यक्तींवरती होणारा भेदभाव, त्यांच्यासोबत होणारा भेदभाव यावरती कठोर उपाययोजना करणं, त्याचबरोबर तृतीयपंथीयांबद्दलच्या सामाजिक जागरूकता वाढवणं आणि त्यांच्या समस्यांचं निराकरण करणं, या अशा सगळ्या तरतुदी करण्यासाठी न्यायालयानं राज्य आणि केंद्र सरकारांना सांगितलं. त्यामुळे NALSA जजमेंटमुळं तृतीयपंथींना एकूणच मतदानाचा हक्कच नाही तर माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळाला. मात्र आता हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो की हे सगळे अधिकार त्यांना आज खऱ्या अर्थानं मिळतायत का आणि त्यांना ते वापरता येत आहेत का? या सगळ्या कायदेशीर गोष्टींबद्दल आणि या माहितीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि अशाच माहितीसाठी Lokmat पाहत राहा.